मिरजेत गाडवे पेट्रोल पंपावर पुरवठा विभागाची कारवाई, पाणी मिश्रित डिझेल, पेट्रोल यांचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. पंपचालक आणि ग्राहकांच्या मध्ये वादावादीची घटना. रात्री वखारभाग गाडवे पेट्रोल पंप या ठिकाणी चारचाकी वाहनांमध्ये पाणी मिश्रित डिझेल भरल्याने वाहन बंद पडून पंपचालक आणि ग्राहकांमध्ये वादावादीची घटना घडली होती. याबाबत ग्राहकाने वाहनातून पाणी मिश्रित डिझेल काढून दाखवल्यानंतर डिझेल भेसळ प्रकार उघडकीस आला होता. पंपचालक आणि ग्राहकांची उद्धट वर्तणूक केल्याने तीव्र नाराजी व्यक्त करत ग्राहकांनी शेवटी तहसीलदार कार्यालय पुरवठा विभागात तक्रार केली आणि यावेळी पुरवठा निरीक्षक मिरज वर्षा कदम आणि त्यांचे पथक गाडवे पेट्रोल पंप या ठिकाणी दाखल झाले होते. पंप तात्पुरत्या स्वरूपात बंद ठेवून पाणी मिश्रित डिझेल आणि पेट्रोल यांचे नमुने तपासणीसाठी घेतले. ग्राहकांनी पंपचालक यांना जाब विचारल्यानंतर यावेळी वादावादीचा प्रकार घडला. या पंपावरून पाणी मिश्रित डिझेल भरून वाहनांचे नुकसान केले जात असल्याने हा पंप त्वरित बंद करण्यात यावा याची मागणी इंडियन ऑइलकडे करणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते अप्पासाहेब झांबरे यांनी दिली आहे.
मी येऊ शकत नाही, माझे चार धंदा आहेत. मग पंप कशाला घातलाय मला सांगा.
हे बघा, इथं भेसळची कारवाई आहे, त्याची कारवाई सुरू आहे.
मॅडम आम्ही
तुम्ही तुमच्यासोबत बोलणं व्यवस्थित आहे नाही आणि जे तुम्ही तुमचा
अहो मॅडम,
आणि युवक नाही आणि बोलायला काय
आता जी कारवाई चालू आहे त्यात तुम्ही व्यवस्थित
धक्काबुक्की करू नका.
मला शहाणपण बोला, 500 तेल टाकणार नाही तर उगाच पैसे मला 500 तेल टाकणार, मी 10 रुपये तेल टाकेन. तुझा पंप आहे, टाकायचं काम आहे, पुढचं बोलायचं नाही मला.
काय म्हणणं नाही, आमच्या पंपावर कारवाई करा. मॅडम, आमच्या इथं उभे आमच्या पंपावर कारवाई करा, आमचं काही म्हणणं नाही.
नाही नाही, बोलणं नाही व्यवस्थित. जे जे काय आहे ना हा विषय नाही. आम्हाला भेसळबद्दल तक्रार आहे, त्याच्याबद्दलची कारवाई चालू आहे, बरोबर आहे.
मान्य आहे ना मॅडम. मॅडम, मी आपल्याशी फोनवर काय बोललो की मॅडम
त्याच्याबद्दलची कारवाई चालू आहे, तर त्यात आता पुढचा दुसरा विषय आम्हाला अडथळा आणू नका.
नाही मॅडम, आम्ही नाही आणणार हो मॅडम.
मी वर्षा कदम, पुरवठा निरीक्षण अधिकारी मिरज. आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी संध्याकाळी साधारण 8:30च्या सुमारास दूरध्वनीवरून प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार आज आम्ही बोलवाड रोड येथील गाडवे पेट्रोल पंप या ठिकाणी भेट दिली असता या ठिकाणी एका चारचाकीमध्ये जे भरलेलं डिझेल आहे तर ते संशयास्पद त्या व्यक्तींना आढळून आल्यामुळं ते इथं उपलब्ध असलेल्या आम्ही ॲल्युमिनियमच्या बादल्यांमध्ये काढून घेतलेलं आहे. तसेच पेट्रोल पंपावरील नोझलमधून सुद्धा आम्ही पेट्रोल आणि डिझेलचे सॅम्पल घेतलेले आहेत आणि हे इथं उपस्थित सर्व नागरिक, पत्रकार बंधू आणि वाहन चालक यांच्या समक्ष आम्ही हे सर्व ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी देत आहोत आणि या चौकशीअंती जे तपासणी अंती रिपोर्ट येतील त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. कारवाईच्या वेळी पूर्ण सेल पेट्रोल आणि डिझेल आम्ही बंद ठेवलेलं आहे, पण पेट्रोल वितरण आणि डिझेल वितरण हे अत्यावश्यक सेवेत येत असल्यामुळं आपण तपासाच्या रिपोर्टवरून जे रिपोर्ट येतील त्यावरून पुढील निर्णय घेत आहोत. धन्यवाद.
पेट्रोल पंपामध्ये डिझेलमध्ये पाणी मिश्रित डिझेल टाकून जवळजवळ 200 लिटर डिझेलमध्ये पाणी टाकून टाक्या फुल केलेल्या गाड्या बंद पडलेल्या अवस्थेत आहेत व मालकासंगट संभाषण करत असताना त्यानं उर्मट भाषा वापरून तो ग्राहकांना पंपावर घेऊ नका म्हणून ही भाषा वापरतोय, तेव्हा त्वरित ह्या पंपाला कुलूप लावावं. याबाबत आम्ही पाठवा डायरेक्ट इंडियन ऑइल कंपनीला पत्राद्वारे निवेदन देऊन आम्ही हे पंप बंद कसा करायचा याबद्दल तक्रार करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.